नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. <laughs> आता जायचं आहे बरं का जनावरांचा आवरायला मस्तपैकी. पाच वाजले, पाऊस यायला लागले बाहेर, जनावरांचं काहीच आवरलं नाही. तर पसारा आहे अजून, लिंबू आहे, भाजी आहे, भाजी कापायची आहे. तिकडं आल्यावर बघायचं काय काय करायचं. आणि काय <laughs> काळू गेला पळून बाहेर. आणि आम्हाला जायचं आहे आता जनावरांचा आवरायला. ए कोण कोण येणार जनावरांचा आवरायला? होय मला येणार का?
चला चला, दाब टाकून येऊ काय?
हम्म? आता बा कामाचा टाइम झालं का भैया, दळाप टाकून येऊ का, जेवायला जाऊ का, जेवण करू का, संडासला जाऊ का, असला आमच्या भैयाचा चालू असतंय. काम सांगितलं का जेवण आणि संडास तर नेमकं आलेलंच असतंय त्याला रोजच्या रोज बिना चुकता.
छकुले, तू भात शिजवू आणि स्वयंपाक कर पडदेशी.
छकुलीचं छकुलीला काम
काय कटरा काय पडदेशी करा, संध्याकाळी आणि काम असतंय.
काम असतंय.
चपात्याला पीठ नाही.
नामस्मरण टायमाला नामस्मरण टायमाला करायचं नाही.
चला हे बघा पाऊस पडले, तुम्हाला जातो. आमच्या मांजरणीचं <laughs> काम चालू आहे तिकडं, कामात आहे.
दळाप घेऊन जाऊ काय? दळाप घेऊन जाऊ काय?
आणि जायचं जनावरांचं. चला जनावरांचं काय काय चाललंय बघूया बरं का.
आज झालाच ना, सकाळपासून तीन लेक्चर झाले, चौथा अर्धा झालाय एक तासाचा, अजून एक तासाचा राहिलाय.
काय झालं, काडदेवाची यात्रा करून आलोय. आणि आता ये राहू दे मला, सकाळपासून तुला दळाप घेऊन जा म्हटलं तर पण माझा अभ्यास राहिलाय अभ्यास राहिलाय म्हणला, आणि आता पण अभ्यास आहे म्हणतोय.
ए झाला, घेऊन जाऊ काय?
नाही नाही, तिथलं आवरून यायचं पहिला.
ए दुधासंग दळप घेऊन जा चल. त्या रोडमुळे आमचं घर खाली दिसायला लागलंय बरं का. रोड लय उंच झालाय आणि घर दिसायला लागलंय खाली. काडदेवाला गेल्यामुळे भंडारा लावलेला आहे बरं का. यात्रा होती काडदेवाची, मी काय तिथे व्हिडिओ केला नाही. एवढं भरलंय रोडवरनं.
सिद्धेश्वर,
काड सिद्धेश्वर, काडदेवाचं नाव काय आहे नेमकं?
काड सिद्धेश्वर.
काड सिद्धेश्वर म्हणजे सिद्धेश्वराचा अवतार असन है ना. हम्म. बाहेर आमची फलटण यायला लागले इकडं कोंबड्या, कोंबड्यांना टाकायचे खाद्य आता. तर भरड खायला नाही. काळू शेटला जरा उघ मोकळं सोडायला पाहिजे.
काय बांधलाय?
तुला पावसात बांधले ओरडणार.
आपल्याला एक दादानं ताईनं कोणतर कमेंट केल्या, गाईचं नुसतं दूधच काढताय, गायला जरा खायला घालत जावं. गायला खायला घालतोय नाही हो? उपाशी गाई दूध देत असेल काय? तुम्हीच सांगा आता, कोण कमेंट केलंय त्यांनी सांगा. गाय उपाशी गाय दूध देईल का? देशी गायांची हाडं असते ती, हाडं दिसते ती. गाईला म्हशी बरोबर भरड हाय, नंतर चारा पण असतोय, ग्रेन सोपर पेर असते कट केलेलं, नंतर वाळल्याला चारा असतोय, सगळं घालतोय. पण फक्त
सोडत नाही लवकर.
देशी गायांची जरा हाडं दिसते ते. आज काय नसतंय, घालतोय दादा आम्ही गायला चारा, गायला काही उपाशी नसते या गाय आमची. शेळ्या हे इथं बसले ते निवांत. सकाळी एकदा वैरण खाल्ल्या आणि शेळ्यांची विश्रांती चालू आहे. म्हणजे ह्यांना घातली नाही म्हणून खाल्ली नाही, ती घातल्यावर खाते ते. आता घालायचं इथं बांधायचं आणि शेळ्यांना इथं वैरण घालायचं. झाडू मारायला पाहिजे जरा, झाडू मारल्याशिवाय चालत नाही.
ही आमची शेळी ठकले सारखी ठकलेलीच असत्या. बरं आणखी एक सांगते काय, आमच्या शेळ्या नाही ना वा झाले त्या, वा वा खरंच झाले त्या, ते हिरव्या हिरव्या पिसवा पिसू म्हणते ते त्याला, पिसा झाल्यात म्हणते. खरं पिसवू ना पिसवा न हो बरं का, काळ्या पिसवा न हो, वा झाल्या त्या. आणि वासाठी काय केले, गोचड्याचंच औषध लावले, मरते ती का बघायला. आता दोन चार दिवस झालं गोचड्याचं औषध लावून, पण ती अशा निर्जीव झाल्यासारख्या झाल्या त्या, म्हणजे एकदम त्यांचं ते काय म्हणायचं, त्यांच्या वा त्या वा आहे ना अंगात शक्ती नसल्यासारखं झालं ते. असं हाताने मी केस असं केलं ना, असं केस केले की ती उडून पडायला लागले त्या. आमच्या शाळेत तरी मी म्हणते एवढं भरडं खाते त्या, वैरण वाळली खाते त्या, वली खाते त्या, खराब का दिसायला लागल्यात शेळ्या. नंतर ह्यांच्या वरनं सगळ्या लिका दिसायला लागल्यावर मग म्हणलं ह्यांना वा झाले त्या वाटतं, आणि त्यांना औषध लावले. आता त्या वा जरा वरनं गळून पडायला लागल्या त्या. चार दिवस झालं, चार पाच दिवस झालं औषध लावून, आहे का नाही छकुली? मी परळीला जायच्या अगोदर लावलं होतं. चार पाच दिवस झालं औषध लावून, आता त्या पडायला लागल्या त्या. म्हणजे जे गोचड्याचं आपलं औषध आहे ना, त्या गोचड्याच्या औषधानं उवा पण जाते त्या, गोचड्या पण जाते त्या आणि उवा पण जाते त्या. कुणाच्या जर शेळ्यांना जर वा झाल्या असल्या तर त्याला वा आमच्या शेळ्यांना कधी नव्हत्या, कधीच नव्हत्या. मी एवढे दिवस शेळ्या सांभाळते, कधीच झाल्या नव्हत्या, आता पहिल्यांदा झाल्या होत्या. आणि त्या वामुळं गोचड्या लागलेल्या बऱ्या, खरं त्या वा नको बरं का, लई शेळ्या खराब होते त्या त्यांना वाणी. आता जर आमच्या शेळ्या तिथनं सुधारतेल्या आणखी, खराब म्हणजे इतक्या खराब नाही त्या, चांगल्या आहेत त्या, पण आमचं जसं चारा तेन घालतोय त्याच्यापेक्षा जरा खराब झालेल्या दिसल्या, बघितलं तर वा झालेल्या. मग त्यांना ते गोचड्याचं औषध चालतंय, गोचड्याचं औषध घालायचं, ला लावायचं शेळ्यांना. ते कापड भिजवून त्यांना जर लावलं ना चांगलं व्यवस्थित येते त्या. तर असू द्या, मला त्या गाईसाठीच व्हिडिओ करायचा होता, हे कमेंट आल्या म्हणून, तर त्यासाठी केलाय. गायला आम्ही चारा पण घालतोय, भरडा पण घालतोय, पण गया कसं गाभण असल्यावर गया चांगल्या दिसते त्या, आणि गाभण नसल्यावर गया जरा ठकीच दिसते त्या, किती जर घातलं तर. मग त्याला एकच गाय पाहिजे, घरी चारा भरपूर पाहिजे, नुसता गायला कसं शेलका शेंडा पाहिजे असतो शिळीवाणी देशी गायला, मग तसं घालायला पाहिजे. मग तसं घातल्यावर मग गाय चांगली राहत्या. मग आमच्यात तसं नाही, सगळ्यांबरोबर मिळेल तसं असतं. आमच्यात मेन म्हणजे मोठ्या जनावरांना म्हशीला गायला कसं असतं, शेळ्यांना घालतोय आधी सुपर नेपेर घालतो, शेळ्यांचं खाऊन उरलं की ते गायच्या म्हशीच्या टपात ओतायचं आणि शेळ्यांना दुसरं घालायचं. वाळली वैरण पण शेळ्यांना आधी घालतो, त्यांचे जे उरलेलं असतंय ना मोठं मोठं ते नेऊन ग गायला म्हशीला घातलं की मग ते गाय म्हैस खात्या. मग त्यांच्यासाठी स्पेशल शेलका चारा आमच्यात उपलब्ध नसतो, कारण शेळ्यांना शेलका चारा लागतो. शेळ्यांसाठी चारा आम्हाला आणाय पहिल्यांदा घालावा लागतो शेळ्यांना, त्यामुळे आम्ही गाईला त्यांचं उरलेलंच घालतो. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. आणि आम्ही परळीला गेलेला व्हिडिओ कुणी कुणी बघितलाय सांगा, आणि ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी बघा बरं का. आमचं खरंच देवदेव लई छान झालं परळीचं आणि मस्त वाटलं. आणि कसं असतं माहिती आहे का, त्या शिवलिंगावर जेव्हा आपण डोकं ठेवून पाया पडतो ना तेव्हा लय म्हणजे लय समाधान वाटते, छान वाटते. आम्हाला पण तसं शिवलिंगावर डोकं ठेवून ठेवायला दोन तीन वेळा मिळालं. आणि खरं सांगते तुम्हाला बरं का, कोणी पण जर परळीला आपल्या आपल्या साईडचं कोण पश्चिम maharashtra तलं जर जाणार असलं तर तिथली पुजारी जी लोक आहेत ना, पुजारी लोक लय समंजस समजूतदार लय चांगले आहेत बरं का. म्हणजे आलेल्या भक्तांना असं किशी किशी करत नाही. आता आपण एवढं मंदिरात ना ते जातो बघा लोक, ते पुजारी लय किशी किशी करते, ते जावा जावा बाहेर वान बाहेर वान जावा जावा. तिथं एवढी गर्दी असते, आपण ती पुजारी लय समंजस आहे, ती लय चांगली आहे, ते समाधानानं दर्शन घेऊ देते, ते चांगले आहे ते पुजारी लोक. आणि देवदेव पण मस्त होतोय बरं का तिथं, छान होतोय तिथं. आपल्याला एक दिवसात अभिषेक पण घालायला भेटतोय आणि मस्त होतोय दर्शन तिथं. जर कोणाकोणाला श्रावण महिना अजून आठवडाभर आहे, ज्यांना ज्यांना जायचंय त्यांनी जाऊन या. श्रावण महिन्यात गेलेलं चांगला असतं आहे ना हो? हा चांगला असतं. म्हणजे प्रत्येकाला ते अनुभव येत नाही बरं, ज्याची श्रद्धा मनापासून असते ना त्यांच्यासाठीच तो अनुभव असतो. जे नुसता फिरायसाठी, ऐश करायसाठी आणि काय म्हणायचं ते काय एन्जॉय एन्जॉय करायसाठी जे जाते ना त्यांना देवदर्शन केल्याचा आनंद येत नाही बरं का. कारण त्यांना त्यांचा आनंद एन्जॉयमध्ये असतो, देवदर्शनात नसतो. ज्यांना ज्यांना खरोखर देवदर्शन करायचं त्यांनी त्यांनी देवाला जावा, आणि नाहीतर मग बिनकामाचं उगाच पैसे खर्च करत जाऊ नका. देवाच्या नावाखाली एन्जॉय करायला जाणार आणि तुम्ही देवाचं नाव करणार, त्यापेक्षा एन्जॉय करायसाठी म्हणून जायचं जिकडं जायचं ज्यांना एन्जॉय करायचं. आणि ज्यांना देवाला जायचं ना त्यांनी खास मी देवाला चालले म्हणून जायचं, देवदर्शन करायचं बघा. एन्जॉय ला म्हणून गेल्यापेक्षा पण ज्यांच्या मनात श्रद्धा आहे त्यांच्यासाठी देव देवाचं दर्शन घेतल्यावर इतका आनंद वाटतंय, इतकं छान वाटतंय की ते सांगू शकत नाही, इतकं भारी वाटतंय. <laughs> तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. गोटा झाडायचा चालू आहे, मला पण गोटा झाडून काढायला पाहिजे, शेळ्या बांधायचंय, वैरण घालायचंय, कामं भरपूर पडले ते. आणि मी व्हिडिओ थांबवते.